नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ताज्या मेथीपासून मस्त खमंग टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा पुऱ्या. बघताक्षणी तोंडाला पाणी येणाऱ्या, मुलांच्या टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता, प्रवासालाही घेऊन जाऊ शकता. 7 ते 8 दिवस आरामात टिकतात. या पुऱ्या आपण दोन पद्धतीने बघणार आहोत. खस्ता, कुरकुरीत, कडक पुरी कशी बनवायची त्यासाठी काही मी टिप्स अँड ट्रिक्स शेअर केलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ जरी थोडा मोठा असला तरी शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी एक पेंडी मेथी घेतलेली आहे, ती स्वच्छ साफ करून 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. शक्य आहे तेवढी ही मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही मेथी मी फोडणी देऊन घेणार आहे. इथं त्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, 1 चमचा ठेचलेला लसूण घातलेला आहे, 1 चमचे जिरं घालून आता ही मेथी मी परतवून घेणार आहे. अशा पद्धतीने मेथी जर परतून घेतली तर मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होतो. तुम्हाला जर मेथी परतून घ्यायची नसेल तर तुम्ही अशीच बारीक चिरलेली मेथी घालू शकता. मेथी आपली परतून झालेली आहे. आता आपल्याला ह्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला पुरीसाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 1 चमचा ओवा घातलेला आहे, 1 चमचा जिरं घातलेलं आहे. आता हे कोथिंबीर घालून आपल्याला पाणी न घालता वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरला जास्त बारीक वाटायचं नाही, जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे वाटण मिक्सरलाही वाटू शकता, नाही तर खलबत्त्यातही जाडसर वाटून घेऊ शकता. या पद्धतीने हे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. बघू शकता, अगदी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रमाण वाटीनेही मोजून घेऊ शकता. तुम्हाला पुऱ्या किती प्रमाणात बनवायच्या आहेत त्याच्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. इथं मी 1/3 कप बेसन घातलेलं आहे, 1/4 कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुऱ्या छान खुसखुशीत बनवून तयार होतात. जरी तांदळाचं पीठ नसेल तरीही पुऱ्या छान बनतात. असेल तर घाला, नाही घातलं तर ऑप्शनल आहे. आता आपण हे वाटलेलं वाटण घालून घेऊ.
तर यामध्ये मी 2 चमचे तीळ घातलेले आहेत. तिळामुळे पुऱ्यांना छान खमंग चव येते. 1 चमचा हळद घातलेली आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता इथं मी 2 चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे. ही कसुरी मेथी मी क्रश करून घातलेली आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तुम्ही घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. इथं मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला पिठाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं मोहन 1 ते 2 चमचेच घालायचं आहे. जास्त जर घातलं तर पुऱ्या ह्या खूप तेलकट बनून तयार होतील. आता इथे मी तेलात परतून घेतलेली मेथी घातलेली आहे. तुम्हाला जर मेथी परतून घ्यायची नसेल तर तुम्ही अशीच बारीक चिरलेली मेथी घालू शकता. आता आपल्याला हे मेथी पाणी न घालता आपल्याला पिठामध्ये मळून घ्यायची आहे. आता मी इथं पीठ चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे पीठ मळण्यासाठी इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. एकसाथ जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं पीठ हे पातळ होईल आणि आपल्या पुऱ्या जरा जास्त तेलकट बनून तयार होतील. त्याच्यामुळे आपल्याला पीठ हे घट्ट मळायचं आहे. त्यामुळे लागेल जसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असा पिठाचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पीठ मी मळून घेतलेलं आहे. इथं मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं माझे 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. अगदी कमी पाण्यात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ 10 मिनटं छान भिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. बघू शकता आपलं पीठ छान बनवून तयार झालेलं आहे. आता या पिठाला मी 2 ते 3 चमचे तेल लावून छान मळून घेणार आहे. आता आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. पुऱ्या 2 ते 3 पद्धतीने कशा लाटायच्या ते मी दाखवलेलं आहे. छोटे छोटे गोळे करून असं पोळपाटाला तेल लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरी आपल्याला जास्त जाड लाटायची नाही, जास्त पातळ लाटायची नाही. पुरी फुगावी त्यामुळे असं जास्त पुरी जाड लाटायची नाही. या पद्धतीने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तरीही आपल्या पुऱ्या छान फुगतात. या पद्धतीने इथं मी पुऱ्या लाटून घेते.
दुसरी पद्धत म्हणजे आपण इथे मोठा गोळा घेतलेला आहे. आता हा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याच्या पुऱ्या कुकी कटरच्या साहाय्याने किंवा कोणत्याही डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने इथं मी चपातीसारखं लाटून घेते आहे. या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या तर आपल्या झटपट बनवून तयार होतात आणि सगळ्या पुऱ्या एकसारख्या बनवून तयार होतात. कमी वेळात पुऱ्या बनवून आपल्या तयार होतात. तुम्हाला कोणती पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या लाटून घ्या. इथं मी झाकणाच्या साहाय्याने ह्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता इथं मी सगळ्या पुऱ्या काढून घेते. आता आपल्याला खस्ता कुरकुरीत पुरी कशी बनवायची त्यासाठी इथं मी एक पातळ चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. त्याला काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने अशा टोचा मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या आपल्याला अगदीच पातळ लाटायच्या आहेत, त्यामुळे छान क्रिस्पी खस्ता कुरकुरीत अशा पुऱ्या बनवून तयार होतात. अगदी मार्केटमध्ये अशा क्रिस्पी मेथी पुरी मिळते ना, त्याच पद्धतीने ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. आता मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण दोन्ही पद्धतीने ज्या पुऱ्या बनवल्या आहेत त्या तळून घेऊ. बघू शकता आपल्या पुऱ्या किती छान टम्म फुगून तयार होतात. पुऱ्या फुगण्यासाठी मी अगदीच पुऱ्या जाड लाटलेल्या नाही, तरीही आपल्या छान पुऱ्या फुगून तयार होत आहेत. पुऱ्यांना असा छान गोल्डन कलर आला की आपल्या पुऱ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना आपल्याला गॅस जास्त स्लोही ठेवायचा नाही, जास्त फास्ट नाही ठेवायचा. मीडियम टू फास्ट गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान टम्म फुगून तयार होतात आणि कमी तेलकट बनवून तयार होतात. या पद्धतीने इथं मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे.
आता इथं मी कडक न फुगणाऱ्या कुरकुरीत पुऱ्या तळून घेणार आहेत. इथं मी ह्या पुऱ्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवी त्या साईजमध्ये या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊ शकता. आता या पुऱ्या आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे अगदी मार्केटमध्ये जशा मेथीपुरे मिळतात त्यापेक्षाही भारी आपल्या खस्ता मेथीपुऱ्या ह्या बनवून तयार होतात. प्रवासात घेऊन जाऊ शकता, जास्त काळ टिकतात. या पद्धतीने इथं मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते. पुऱ्या आपल्या तयार आहेत. इथं मी छान टम्म फुगलेल्या मेथी पुऱ्या बनवल्या आहेत आणि खस्ता कुरकुरीत कडक अशा जास्त काळ टिकणाऱ्या मार्केटमध्ये मिळतात तशा खस्ता पुऱ्या बनवल्या आहेत. दोन्ही पद्धत तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.